नमस्कार प्रेक्षकांना, झी मराठी वाहिनीवरील लक्ष्मी निवास मालिका प्रेक्षकांची आवडीची मालिका बनलेली आहे. मालिकेमधील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. नुकताच या मालिकेमध्ये एका लोकप्रिय अभिनेत्रीची एंट्री झाली आहे. तर पाहूया कोण आहे ती अभिनेत्री व काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, झी मराठीवरील लक्ष्मी निवास या मालिकेमध्ये आता आपल्याला सई या नव्या पात्राची एंट्री होताना दिसणार आहे. सई हे पात्र अभिनेत्री अमृता देशमुख हिने साकारलेलं आहे. अमृताने नुकताच तिच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून या संदर्भातील चाहत्यांना बातमी दिली आहे. अमृता ही सई हे पात्र साकारणार असल्यानं तिने आपल्या चाहत्यांना सांगितलेलं आहे व आपल्या चाहत्यांना मोठी आनंदाची बातमी तिने दिलेली आहे. याचबरोबर सई हे पात्र नक्की काय आहे याबद्दल पूर्ण आपल्याला माहिती नाही आहे, परंतु सूत्रांच्या माहितीनुसार सई हे पात्र जयंतच्या संदर्भातलं असल्याचं बोललं जात आहे. तर मित्रांनो, तुम्ही अमृताला लक्ष्मी निवास या मालिकेमध्ये पाहण्यासाठी उत्सुक आहात का ते आम्हाला कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.